तू एवढंच का बरं काढून आलं? सगळं पूर्ण अंगाला काढून यायचं होतं.
अगं हा पूर्ण इथपर्यंत हाती आज अगं सगळीकडे काढायचे मम्मी.
पूर्ण अख्खं इकडं पाठीला, मांडीला. हा.
आता ऐक, यो इथून एवढा झालाय.
घे घे, उठ इथून, उठ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आजचा दिवस आणि आजचा व्लॉग आपला एकदम खतरनाक होणार आहे. आतापर्यंत तुम्ही आपल्या या चॅनलवरती असा व्लॉग बघितला नसेल. तर मित्रांनो, विषय काय आहे, या व्लॉगमुळे मला मार पण खायचा आहे आणि लय धुरळा होणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे मला tatooo काढायची आवड आहे. ओके, इथे एक tatooo आहे, इथं एक tatooo आहे, अजून या हातावरती एक tatooo आहे, इथं बाकी कुठं नाही. आणि आता अजून एक tatooo काढायचा आहे आणि तो tatooo इतका भारी काढणार आहे मी आणि भरपूर मोठा असणार आहे. आणि भरपूर मोठा असल्यानंतर सो मम्मीचं म्हणणं नाहीच आहे मला tatooo काढण्यासाठी, नाहीच आहे. पण मी मम्मीला, ऋतूला कोणालाच काही सांगितलेलं नाही आहे. ओके, तर आज मला tatooo काढायचा आहे आणि तो tatooo सुद्धा भरपूर मोठा असणार आहे. आणि घरी गेल्यानंतर जे काही रिॲक्शन होणार आहे, मार तर खायचा आहे, विषयच नाही, कारण की मार खाल्ल्याशिवाय तर आपण, मी मागच्या वेळेस हे पण काढलं होतं, हे काढलं होतं, त्यावेळेस मार खाल्ला होता, ह्यो काढला त्यावेळेस मार खाल्ला होता. पण आता सुरुवात कशी केली माहिती आहे का, आईच्या टॅटोपासून सुरुवात केली ती. आणि आता बघूया जे काही होईल ते. फक्त मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. जे शेवटचे मम्मीचे रिॲक्शन असणार आहे ते बघायला तुम्हाला लय मजा येणार आहे. ओके, सो tatooo, मी tatooo काढायला कुठं आलोय ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो बघत राहा तुम्ही. मित्रांनो, मला एक आठवलं की तुम्हाला सांगावं म्हटलं. विषय काय झालाय, मी आज सांगितलंय मी आज दिवसभर घरात नाही आहे, कारण की मला माहिती आहे मला tatooo मोठा काढायचा आहे आणि लय वेळ लागणार आहे आणि त्रास पण भरपूर होणार आहे. ओके, म्हणून मी काय विचार केला की घरी सांगावं की आज मी घरी नाही. पण पहिली गोष्ट म्हणजे मी अशा कपड्यावरती कधीच बाहेर निघत नाही, म्हणजे एकदम <laughs> बुटबीट घालून निघत असते आणि एकदम चप्पलच घातलेली आणि असंच बाहेर आलोय. सो बघूया काय होतंय ते. फक्त मला एवढं सांगायचंय, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मम्मीचे रिॲक्शन भेटणार आहे. ओके, मम्मीचे रिॲक्शन म्हणजे मम्मी डायरेक्ट आहे ना धुरळा करणार आहे. मम्मीला tatooo बिलकुल आवडत नाही, पण मला आवडतो. मी काय करू, काय करू तुम्ही सांगा. काढल्यानंतर तर तो बुजवता येत नाही, पण काढून तर घेऊ. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे tatooo स्टुडिओमध्ये आणि या ठिकाणी आपली डिझाईन पण रेडी झालेली. मी दादाला कॉल केला अगोदरच की आपली डिझाईन वगैरे रेडी करून ठेवा, कारण की एक दिवस अगोदरच भेटून गेलं म्हणजे प्लॅन माझा भरपूर दिवसापासून आहे. तर आता फायनली काढून टाकू tatooo म्हटलं. हे बघा, हे नील भाऊ, हाय नील भाऊ. सो एकदम मस्त वाटते तुमच्यापाशी tatooo काढतोय मी. सो मित्रांनो, हे बघा डिझाईन तुम्हाला बघायची आहे का, दाखवल मी, पुढे पुढे बघत राहतो मी. चला.
शेड्स थोड्या कमी केल्या, कारण काय फेअर स्किन नाही आपली, बरोबर. त्यामुळे हे जे फील आहे ना ते आपण भरून घेऊया. जे आपण पहिली डिझाईन होती त्यामध्ये कसं होतं की शेड्स होते ना इथे, हे जे शेड.
मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, टॅटूचं काम चालू आहे आता आणि नॉर्मल झालेलं आहे इथपर्यंत. आता इथं सुरुवात आहे, अजून भरपूर काही बाकी आहे, पण ब्रेक घेतलेला आहे मी आता. हे बघू शकता, पेन तर होतं पण एवढं नाही, नॉर्मल आहे. आणि सरांनी मला तर वाटत नाही की एवढं पेन करून देते नील भाऊ तुम्ही, एकदम व्यवस्थित काम चालू आहे. आणि म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे tatooo काढताना त्रास झाला नाही पाहिजे, ओके. आणि त्रास एवढा काय होत नसतोय. तुम्ही इतर ठिकाणी कुठं जर गेला आणि tatooo काढत असेल तर tatooo काढताना फक्त जास्त लक्ष टॅटोकडे नका देऊ, बाजूला द्या, म्हणजे मग जरा ताकद राहील तुमच्यात, नाही का. मग मी काय झालं, आता इतक्या वेळ कुणाल होता माझ्यासोबत, कुणालसोबत बोलत होतो, पण कुणालसोबत बोलायची पण इच्छा होत नव्हती. पण मला सांगितलं दादांनी असं की तू जेवढं जेवढं बोलशील नाही का तेवढं तुला जास्त पेन होणार नाही. तर मी आता बोलायचा प्रयत्न करतोय. सागर येतोय आपला, त्यासोबत गप्पा मारायला. का नील भाऊ, मग तुम्ही बाकी एकदम आता आपला ऍड्रेस सांगशाल का तुम्ही इथे?
एकदम मजा आहे.
हे ऍड्रेस कुठे एकदम प्रॉपर?
माझा ॲड्रेस आहे मालदार रोडला, City centre, फर्स्ट फ्लोअरला, 9A, Neel tattoo.
हा हा. तर मित्रांनो, जो कोणी माझं नाव सांगून या tatooo स्टुडिओ येणार आहे, तुम्ही फक्त नाव सांगा, ऑफर तुम्हाला भेटून जाईल, एकदम मस्त डिस्काउंट भेटेल. सो विचार करू नका, लवकर भेट द्या आणि माझ्यासारखा tatooo काढा. तुम्हाला जर काढायचा असेल तर नाही दुसरी डिझाईन काढा. ओके, चल भेटू. मित्रांनो, मम्मी स्लाइस संदीप घेऊन आला बरं का. स्टोरी बघितली ना सागरची, म्हणून सारा भांड फुटलं माझं. पण तरी पण आता घरी गेलं तुझी रिएक्शन घ्यायची. हो, tatooo बघ किती मोठा काढला मम्मी. फेकून दे मला तू गच्चीवरून खाली.
देणारच आहे ते तर पहिले.
यांनी tatooo काढलाय.
त्यांना पण फेकून द्यायची.
यांना पण येऊन भेटा.
माझी काही चुकी नाही.
त्यांची काही चुकी नाही.
भाजी खायचं किलाय.
ते म्हटले घरी विचारलंय का? म्हटलं हा विचारलंय. खरं का? म्हटलं घरच्यांनी नाही म्हटले, पण मला काढायचंय.
घरी गेल्यानंतर नाही ना याचा अख्खा बाजार उठून जाणार आहे.
आणि
पहिली गोष्ट, याला मी मम्मीला सांगितलंय, मम्मी बघ लय मोठा tatooo काढतोय. हा, मला नंतर म्हणे भाऊ मला स्लाइस घेऊन ये, मला लय नकस होऊ राहिलेलं आहे.
हा
तर याला स्लाइस घेऊन आलोय मी. आहे ना?
स्लाइस घेऊन आलाय मस्त, पण गालाच नाही
मम्मी हाणणार त्याचं सांग ना. मम्मी हाणणार त्याचं.
आता त्याचा तर बाजारच उठणार घरी गेलो.
घेऊन आला तू.
मी घरी जाऊन काहीतरी देऊन येतो मम्मीला थोडंसं अर्धा.
काय काय दिवशी
काय खायला काहीतरी बेल्ट वगैरे देतो ना माझा तांबड्याचा, एक नंबर होईल.
पाय ना.
मी शो पाहायला येणार.
मी
हे सगळं केलंय कुण्याने?
काय गप्प आहे, मी नाही काय केलं.
मग शो पाहायला येणार म्हटलं कुठला काय
इकडे बघ, मी सोबतच येणार आहे.
नाही नाही,
शो पाहायला येणार म्हटलं गप्प मी नाही काय केलं.
चला आता बघत राहा, अजून tatooo बाकी आहे आपला.
मला आता संदीप दादा फोन केलता का गाडी घ्यायला यायचंय.
इथपर्यंत आलं आता.
संदीप दादा आता गाडी घ्यायला फोन केलता मला.
आणि विषय काय झालाय, आपण सँडविच किती वाजता खाल्लं? दुपारी 3 वाजता आम्ही सँडविच पण खाल्लं मस्त. तो नाश्ता झाला, त्यानंतर आता स्लाइस पितोय भारी.
हा ना. आणि घरी यायला म्हणतोय, भाऊ कुठे ना रे? मला म्हणतो, मला ना इथून 50 किलोमीटर लांब आहे बरं का मी इथं. हा, आता 50 किलोमीटर लांब मला म्हणतो. नंतर मी स्टोरी पाहिली, म्हणलं हा 50 किलोमीटर लांब नाहीये, हा फक्त 500 मीटर लांब आहे.
500 मीटर लांब आहे.
हा, बघितलं मग मी तुला आहे ना.
चला तुम्ही परत बघत राहा. तर मित्रांनो फायनली आपला tatooo काढून झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, एवढी लागली एवढी लागली, पण चेहरा दिसत नाही ना, खुशी दिसती ना. <laughs> खरंच खूप भारी वाटलं. आता तुम्ही तुमची प्रोसेस करून टाका, म्हणजे कसं आपल्या पब्लिकला दाखवलं मी tatooo कसा झाला, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून लय बाकी व्हिडिओ आपला रिॲक्शन तुम्हाला दाखवतो मम्मीचे. मम्मीने जर मला उचकून दिलं तर मी बाहेर झोपन. <laughs>
याच्यावर बाकी काही नाही होणार.
मग काय, आता एकदम मस्त पॅक करतील सर. मग कसं काय, एकदम पण tatooo मोठा आहे, एकदम मस्त दिसतोय.
सकाळी 10 वाजल्यापासून तर आता किती वाजले?
हा, किती वाजता आलतो?
11 ना?
11ला आलतो आपण.
हा.
12ला tatooo चालू झाला आणि आता वाजले किती आहेत? 9:15. 9:15ला आपला tatooo आवरलेला आहे. आणि आम्ही फक्त किती 15-15 मिनिटाचा गॅप घेतला असेल 2-3 वेळेस, आहे का नाही सर? बघा मग एवढा मोठा tatooo होता. मम्मी भारी आहे का?
मम्मीला आणणार तुला.
मम्मीने जर हे फुटेज बघितले ब्लॉग पोस्ट झाल्यानंतर मला असं विचारतोय भारी आहे का, परत पिस्टिंग. आणि tatooo पॅक झालेला आहे. ही कधी काढू? होऊन गेलो. झालं पॅक. आता कसं ला ला ली ला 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 ली ला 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 जेक्यू बुकी टेंगू.
SKYKG बुटी कर.
मित्रांनो तुम्ही आपल्या सरांच्या ह्या tatooo स्टुडिओला एकदा नक्की भेट द्या. भरपूर मस्त tatooo काढलेला आहे. मला थोडं सुद्धा पेन झालं नाहीये. ह्या का मोठा tatooo आहे म्हटल्यावर थोडं सहन करावं लागणारच आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारे tatooo लागत असेल तशा प्रकारे tatooo इकडे काढून भेटेल तुम्हाला. जी कोणती डिझाईन तुम्ही घेऊन येशाल ती डिझाईन काढून भेटेल. आणि माझं जर नाव सांगून आले तर डिस्काउंट भेटणार आहे का? भेटणार आहे डिस्काउंट. डिस्काउंट पण भेटेल धिंगाणा.
Up to 30% discount आहे.
किती?
30% up to.
30% discount भेटणार आहे डायरेक्ट. काय 30%. सो मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही या. मी तुम्हाला ऍड्रेस ना ऍड्रेस मेन्शन केलेला आहे याच्यात, काय म्हणते डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस दिलेला आहे. ऍड्रेस चेक करा, मोबाईल नंबर पण एक कॉल करा, त्यांना विचारा अपॉइंटमेंट आहे का नाही, म्हणजे कसं त्यांना पण बरोबर त्यानुसार चालतंय. बरोबर ना सर?
बरोबर.
चला तर बाय बाय. आता मी पशी जाऊ.
आमोशा रात्रीला काली कसा तिला
काय रे? काय आहे? तू प्रँक केलं का आता?
गोंधलं.
अरे आजोबा असंच ऋतूनी प्रँक केला होता माझ्यावरती.
पण मी हे
अहो ते प्रँक दिसतोय का तुम्हाला?
तुला दुपारी स्टेटस दाखवला नाही का?
ओरिजिनल काय?
स्टोरी दाखवली नाही का यांनी?
कोणी नाही.
यांनी कोणी?
म्हणजे खरोखर गोंधलं का तू?
तुझ्या बापाचं लग्न इकडं व्हायचं.
काय रे, तुला कळत नाही का रे? कस काय गोंधलं तू?
मी नाही बोललो,
नाही, कोणाला
मग
त्यांनी बोललो.
विचारून कोणतं ते विचारा पहिले.
आता आजपासून माझ्या संग बोलायचं नाही तू अजिबात. जो गोंधळ ना त्यांनी माझ्या संग संबंध नाही ठेवायचा.
नाही ठेवायचा, अजिबात नाही ठेवायचा.
मम्मी बघ काय पण गोंधळून ठेवते बघ आता.
मी तर गेटच खोलत नव्हते, पण म्हणलं जाऊ द्या, दिवसभर थकले tatooo काढून.
आमोशा आहे आज, आमोशा आज
कसं ना हाताने घाण करायचं.
किती वाजता गेलता मम्मी सकाळी हो?
हाताने हात नाही घाण केला.
मेहंदी सारखं आहे, मेहंदी सारखं शी.
हा मम्मी, किती वाजता गेलता सकाळी हो?
सकाळी तू कामाला जायच्या अगोदर गेलेला आहे, 10च्या अगोदर.
हा, आणि आता घरात आला.
आम्हाला म्हणे बाहेर चाललो म्हटला.
मग किती लांब गेलो मी,
आणि तू लहानपण नाही तुझ्या दोन कानाखाली द्यावा करून.
मला माहिती होत म्हणून मी काढला. बघ मग पहिलं तुझं नावापासून चालू केलं ना मी. आई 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 आई
माझं नाव काय आहे? माझं नाव आई नाहीये. हा.
सुवर्णाबाई.
सुवर्णाबाईने पहिलं आई काढलं, मग नंतर इथं काढलं गणपती बाप्पा.
तू एवढंच का बरं काढून आलं? सगळं पूर्ण अंगाला काढून यायचं होतं.
अगं हा पूर्ण इथपर्यंत हाते आज.
पूर्ण अख्खं इकडं पाठीला मांडीला.
अगं सगळीकडे काढायचे मम्मी.
हा.
आता ऐक, यो इथून एवढा झालाय.
घे घे, उठ इथून, उठ. लाज झाला, उठ. काय लाज वाटत नाही? आई समोर काढून येतो असा. अक्कल नाही का तुला? अक्कल नाही, माणूस बोलत नाही म्हणून.
अगं इथे
अरे तुम्ही काय ठेवलंय तेव्हा बोलायला?
बाय बाय मित्रांनो, अजून लय चालू आहे.
मार खायला तुला.
खायचं का तुला? लाईक शेअर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लय मोठे धिंगाणे होणार आहे.
हा. गपचूप जा आता, जाम तू परत ये.
Bye bye.